नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचे माझ्या युट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया दोन हजार सोळा पासून सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना सुधारित वेतन श्रेणी द्या. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदा भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. नमस्कार मित्रांनो, हिमाचल प्रदेश उच्च न्यायालयाने दोन हजार सोळा पासून सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना वाढीव सुधारित वेतन श्रेणीचा लाभ देण्याचे आदेश दिले आहेत. हे याचिकाकर्ते दोन हजार सोळा ते दोन हजार बावीस दरम्यान निवृत्त झाले होते. न्यायमूर्ती ज्योत्स्ना रेवाल दुआ यांच्या न्यायालयाने याचिका निकाली काढताना हा निर्णय घेतला. एक जानेवारी दोन हजार सोळा पासून कर्मचाऱ्यांना सुधारित वेतन श्रेणी देण्याची घोषणा सरकारने केली होती. पंचवीस फेब्रुवारी दोन हजार बावीस रोजी निवृत्ती वेतन नियमातही सुधारणा करून जानेवारी दोन हजार सोळा नंतर सेवानिवृत्त होणाऱ्या कर्मचाऱ्यांचे निवृत्ती वेतन, ग्रॅच्युइटी व इतर सेवा लाभ सुधारित वेतन श्रेणीनुसार देण्याचा निर्णय घेण्यात आला. सतरा सप्टेंबर दोन हजार बावीस रोजी सरकारने आर्थिक लाभ देण्यासाठी हप्ते बनवण्याचे ज्ञापन जारी केले. आर्थिक लाभाची थकीत रक्कम हप्त्यामध्ये देण्याची तरतूद करण्यात आली. सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना अद्याप लाभ मिळालेला नाही. धन्यवाद.